नाशिकमधून एक धक्कादायक बातमी समोर येते आहे. अंबाटा येथील अनिता मनोज चोतवा ही महिला खुंटविहीर सुरगाणा नाशिक मार्गावरील पिंपळगाव बसवंत आगाराच्या बसमधून वणी इथं सोनोग्राफी करण्यासाठी प्रवास करत होती. अंबाटा ते सुरगाणा असा प्रवास पार पाडत असताना महिलेस प्रसूती वेदना सुरू झाल्या. अशावेळी 108 रुग्णवाहिकेशी संपर्क साधण्यात आला, मात्र रुग्णवाहिका येण्यासाठी काही वेळ जाणार होता. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन सुरगाणा शहरापासून 5 ते 6 किलोमीटरवरील जामून माता फाट्यावर बस थांबवण्यात आली. सर्व प्रवाशांना खाली उतरून देण्यात आले. यावेळी बसमधील महिला, फाट्यावरील दुकानदार महिला व रस्त्यालगत शेतात लावणी करणाऱ्या पालविहीर येथील महिला मदतीसाठी धावून आल्या. रुग्णवाहिका येईपर्यंत महिलांच्या मदतीने महिलेची प्रसूती सुखरूप होऊन तिनं गोंडस मुलाला जन्म दिला. या दरम्यान लागेल ती मदत इथं जवळच राहणारे सरपंच काशीनाथ गवळी, चालक अरुण लोकनाथ, वाहक रोहिदास खैरनार, वसंत गवळी तसेच ग्रामस्थांनी केली. जामून माता फाटा परिसरातील महिलांनी रुग्णवाहिका येईपर्यंत प्रसूती सुखरूप केली, मात्र नाळ कापण्यासाठी कुठलीच सुविधा नव्हती. तोपर्यंत रुग्णवाहिका पोहोचली, त्यामुळे नाळ तशीच ठेवून बाळ व बाळंतीला सुरगाणा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तिथं नाळ कापण्यात आली. बाळ आणि बाळंतीण दोघांचीही प्रकृती ठीक असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.